अं, माझ्या मनाने तो चौदा वर्षाचा नव्हता. गेल्या वर्षी बावीस जानेवारीला माझ्या प्रभू रामचंद्राचा वनवास संपला. बोला बोला, काय होतं बावीस जानेवारीला? बोला की. प्रभू रामचंद्राच्या मंदिराचं काम त्या ठिकाणी पूर्ण झालं. प्रभू रामचंद्राची मूर्ती त्या ठिकाणी बसवली गेली. माझ्या प्रभू रामचंद्राचा वनवास तिथपर्यंत होता, आहे की नाही? कुठं इथं बस, कुठं तिथं बस, तिथं बस. पण असा आमचा प्रभू रामचंद्र कसा आहे सांगू का मराठवाडी भाषेत? असा खमके आहे की तुम्ही काय बघू नका, एकदा बसला की तो उठायचं काम नाही, हे लक्षात घ्या. तो प्रभू रामचंद्राची मूर्ती त्या ठिकाणी स्थापन केली. याचा अर्थ असा आहे, आपल्या वारकरी संप्रदायाचा सगळ्यात भाग्याचा दिवस जर कोणता असेल, ज्या दिवशी प्रभू रामचंद्राची मूर्ती बसवली तो आमच्या वारकरी संप्रदायातला भाग्याचा दिवस आहे, हे लक्षात घ्या. याचा अर्थ असा आहे, महाराज म्हणतात नाव धड करा सहस्त्र नामाची. सहस्त्र नाम म्हणजे अनेक भगवंताची नाव आहेत. कोणतं जरी नाव घेतलं, आमचे गुरुवारी महाराज विनोदाने एक उदाहरण द्यायचे. एक जण बाजारात गेला आणि गेल्यानंतर पत्नीनं जाताना सांगितलं, दहा रुपयाची वांगी आणा आणि दहा रुपयाचे बटाटे आणा. या हातात दहा रुपये घेतले आणि या एक हातात दहा रुपये घेतले, बाजारात गेला. आणि बाजारात गेल्यानंतर तिथं गेल्यानंतर त्याच्या लक्षात आलं कोणत्या दहा रुपयाची वांगी आणायची आणि कोणत्या दहा रुपयाचे बटाटे. पुन्हा घरी आलं, आल्यानंतर पत्नीला विचारलं, बटाटे आणि वांगी आणायचे होते, पण कोणत्या दहा रुपयाचे बटाटे आणू आणि कोणत्या दहा रुपयाची वांगी आणू याच्याकरता मी परत आलोय. तिनं सांगितलं, अहो कोणत्याही दहा रुपयाचे बटाटे आणि कोणत्याही दहा रुपयाचे वांगी आणले असते तर जमत होतं. तसं वारकरी संप्रदायामध्ये अनेक देव आहेत, कोणत्या जरी देवाचं नामस्मरण केलं तर त्याचं फल प्राप्त झाल्याशिवाय आपल्याला राहत नाही. म्हणून नाव धड करा सहस्त्रनामाचे. पुढे महाराज म्हणतात, जे भवसिंधूचे थडी पावे. प्रभू रामचंद्र वनवासाला निघाले आणि जात असताना मध्यंतरी त्या ठिकाणी शरयू नावाची.